परमशांती. मित्रांनो, आज आपण सहनशीलतेच्या मार्गाने मिळणाऱ्या शांतीबद्दल बोलणार आहोत. सहनशीलता म्हणजेच टॉलरन्स. इतरांना समजून घेणं, स्वीकारणं हीच खरी परमशांती आहे. सहनशीलता म्हणजे विविधतेला स्वीकारणं. प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे हे समजून प्रेमाने स्वीकारल्यावरच खरं समाधान मिळतं. शांती ही बाहेर नाही, ती आपल्या आत आहे. इतरांना स्वीकारल्यावर आपलं मन शांत होतं, हृदय हलकं होतं. एका गावात दोन मित्र होते. ते सुरुवातीला भांडायचे, पण त्यांनी सहनशीलता स्वीकारली आणि त्यांची मैत्री घट्ट झाली. गावातही परमशांती नांदली. निसर्ग आपल्याला सहनशीलता शिकवतो. नदी कधीही दगडाला नकार देत नाही. झाड कुणालाही सावली देतं, विचारत नाही. आपणही निसर्गासारखं झालो तर शांती आपल्या आयुष्यात येते. म्हणून चला मित्रांनो, सहनशीलतेचा मार्ग निवडूया. प्रेम आणि समजुतीने जगूया. परमशांती आपल्या जीवनाचा भाग होईल. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी।